मुंढवा येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी हिस्सा नंबर एक ते सव्वीस मध्ये जे काही शीतल तेजवानीने फसवणूक करून मूळ वतनदारांची फसवणूक करून जे खरेदी खत केलं होतं त्या संदर्भात तिला काल अटक झाली. आज रिमांड आणला होता ऑनरेबल कोर्टापुढे. कोर्टापुढे रिमांड आणल्यानंतर कोर्टाला तिच्या अरेस्ट साठी किंवा तिच्या रिमांडसाठी एक्स्ट्रा चौदा हजार रिमांड का द्यावा, त्याची कारण काय, ती काय कारण आहे ते त्याच्यामध्ये सर्व आम्ही कोर्टाला सांगितले. ऑनरेबल कोर्टाला त्याच्यामध्ये वतनदारांचा वकील म्हणून मी म्हणलो की बाबा याच्यामध्ये दोन हजार सहा सातला जी पॉवर ऑफ अटर्नी केली ती पॉवर ऑफ अटर्नी मिसयूज करून दोन हजार पंचवीस ला शीतल तेजवानी आमिडेला ही ही जागा विकली, खरेदी खत करून दिलं. त्याच्यामध्ये जे वतनदार होते मूळ वतनदार त्याच्यामधले बरेचसे दोनशे बहात्तर मधले वतनदार हे मयत आहेत, त्याच्यामुळे ही पॉवर तशी संपलेली आहे आणि त्या बेसिसवर ऑनरेबल कोर्टाने आता ती ऑर्डरला ठेवलेलं आहे.
नाही, नाही, या याच्यामध्ये आपण बघितलं तर शीतल तेजवानी यांचे वकील आहेत, त्यांनी असं युक्तिवाद केलेला आहे की ती जागा ही वतनदारांची आहे, सरकारची जागा नाही.
पुन्हा
नाही नाही याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की जागा वतनदारांची आहे, पण याच्यामध्ये असं झालंय की एकोणीसशे पंचावन्नला ते काय जे काय सरकारने ती घेतली त्याच्यानंतर त्याच्याबरोबर कलेक्टरांचा आणि बोटनिकल गार्डनचा यांचा करार झाला, परंतु ती भाडे करार होय, वतनदारांचा त्यात रोल आहे. पण आता मूळ पाहता ती भारत सरकार म्हणजे मुंबई सरकारची आहे आणि मुंबई सरकारचा असा सातबारा आहे आणि तो सातबारा बंद आहे.
वतनदारांनी दिली कशी मग?
वतनदारांनी नाही, वतनदारांनी दोन हजार सहा सातला पॉवर दिली होती. का पॉवर दिली होती? की शीतल तेजवानी वतनदारांना असं आमिष दाखवलं होतं, असं सांगितलं होतं की सदर जागा मी तुम्हाला सोडवून देते.
कोर्टासमोर काय झालं?
कोर्टासमोर आता ते सांगितले की आम्ही दोन हजार सहा सातला पॉवर दिली, पण त्या पॉवर फक्त आम्ही कशासाठी दिली होती? कोर्ट कामाची.
पण ती वकील होती, तेजवानी वकील थोडी होती.
नाही नाही पॉवर आम्ही दिली होती पण ती कोर्ट कामाची होती, ती आम्ही कुठलीही खरेदी खत करून देण्यासाठी नाही. आम्ही कोऱ्या कागदावर आमच्या सह्या घेतल्या आणि ती
नाही सांगितलं का तुम्ही तेजवानीने फसवणूक?
मग तुम्ही फसवणूक झाली असं सांगितलं तर काय पुढे?
हो आम्ही कोर्टाला सांगितलंय की कोर्ट कोर्टाला आम्ही एवढं सांगितलंय की बाबा आमची फसवणूक करून ही पॉवर ऑफ अटर्नी घेतली आणि त्याचा मिसयूज दोन हजार पंचवीस ला केला.
हे पवारांचा काय रोल होता?
त्याच्यामध्ये आमेडिया कंपनीने तो खरेदी खत हे केलंय ना, हो पॉवर ऑफ अटर्नी ती पॉवर ऑफ अटर्नी त्यांनी खरेदी खत करून दिलंय ना आमेडियाला.
समोर बघा, समोर.
मग आमेडियाचा रोल आहे ना यात, आमेडिया कंपनीचा रोल आहे, त्याच्यामध्ये भागीदार कोण कोण आहे त्यांचाही रोल आहे.
आता तुम्ही कोर्टाकडे काय मागणी केली?
आता आम्ही कोर्टाकडे अशी मागणी केली आहे की संबंधित शीतल तेजवानी हिचा रिमांड कमीत कमी चौदा दिवसाचा करावा, कारण का याच्यामध्ये सात अकराला एफ I R lodge झाली, त्याच्यानंतर सात अकरा ते आज चार तारीख आहे, मधल्या एकतीस दिवसामध्ये वीस दिवसामध्ये ती कुणाला भेटली, का भेटली, काय कारण, याच्यामध्ये कोण कोण अजून इन्व्हॉल्व आहे. शिवाय तीनशे कोटीचं ट्रान्झॅक्शन झालं, ते तीनशे कोटी कुणाला दिले, कुणाकडून घेतले, कुठे ठेवले, असं एकंदरीत पाहता आम्ही रिमांडला चौदा दिवशी मागितलेली आहे.
मग त्यांच्या वकिलांचं असं म्हणणं आहे जी एफ I R केलेली आहे ती चुकीच्या पद्धतीने केलेली.
किती दिवसाचे रिमांड भेटला?
नाही नाही एफ I R मध्ये एफ I आरच्या दोन पार्ट आहेत.
एफ आय आरचे दोन पार्ट कसे, पाचशे बावन्न दोन हजार पंचवीस हा जो खडकचा एफ आय आर आहे त्याच्यामध्ये दोन पार्ट आहे. एक पार्ट मध्ये बोपडीचा आहे आणि दुसऱ्या पार्ट मध्ये मुंडव्याचा आहे. मग त्याच्या एफ आय आर चुकीचा नाहीये. एफ आय आर मध्ये पूर्ण असा एन्सायक्लोपीडिया सगळं नाही येत ना. एफ आय आर मध्ये काय घडलं, कसं घडलं एवढं जाणार आहे आणि सेक्शन येणार आहेत.
आता वतनदारांकडे तुम्ही युक्तिवाद केलेला आहे.
आता
वतनदारांकडून असा युक्तिवाद केला आहे की सदर आम्ही इंटरव्हेन्शन यासाठी करतोय की शीतल तेजवानी आमची दोन हजार सहा सातला पॉवर घेतली, सात आठला पॉवर घेतली, ती पॉवर आम्हाला फसवून घेतलेली आहे. आम्हाला सांगितलं गेलं की कोर्ट कामासाठी पॉवर घेतली, पण त्याच्यामध्ये काय क्लॉज ऍड करून नंतर तिने ती पॉवर एक्झिक्यूट केली दोन हजार पंचवीसला आणि ते खरेदी खत आमिडेला करून दिलं. त्या तीनशे कोटी रुपये त्यांनी घेतलेले दिसतात. आणि ती पॉवर, त्या पॉवर मधले काही लोक जे आहेत वतनदार ते मयत आहेत.
तुम्ही कोर्टात युक्तिवाद करताना असं म्हटलं की कोऱ्या कागदावर तुमच्या
ट्रान्झॅक्शन काय झालेलं नाही असं दिसत आहे.
येस, आमच्या आमच्या कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या गेल्या, नंतर ते अटॅच केले गेले.
वतनदारांच्या सह्या घेतल्या, काय ते?
कारण दोन हजार सहा सात ला आपलं एवढं टेक्नॉलॉजी फास्ट नव्हती, नोटरी होत्या. नोटरीमध्ये काय बाबा सह्या करा कागदावर आणि ते नंतर जोडा. त्यांनी काय केलं, जो काय ड्राफ्ट होता तो सगळ्यांना दाखवला नाही, फक्त कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या आणि तो ड्राफ्ट त्याला जोडला. आमची फसवणूक झालेलीच आहे, कारण मधला जो काळ आहे त्या मधल्या काळामध्ये शीतल तेजवानी ही वेगवेगळ्या अथॉरिटीकडे गेलेली आहे. कोणातर्फे? वतनदारांतर्फे.
हा, तुमच्या तर्फे.
पण वतनदार त्यातले बरेचसे मयत झाले. जर पॉवर मधले घेणार घेणार एखादा कोणी मयत असेल ती पॉवर संपती, पण तरी तिने एक्झिक्यूट केली.
एक्झॅक्ट.
आणि फसवणूक हाईट अशी झाली की ते भारत सरकारचा त्याच्यावर शिक्का आहे, मुंबई वतनाचा, मुंबई सरकारचा वतनदाराचा रोल येतो, पण सातबारा बंद असताना त्यांनी तो यूज केला आणि हे सगळ्यांना माहिती होतं.
तेजवानीला चक्कर आलती का?
मास्टर माइंड कोण आहे? शीतल तेजवानी का एकेचे असं तुमचं नाव आहे का?
नाही, याच्यामध्ये मास्टर माइंड आणखीच बरीच लोक आहेत.
कोण कोण आहे नाव सांगा.
आमेडिया कंपनी आमचा आरोप आहे, आमेडिया कंपनीच खरेदी खत करून दिलं ना, घेतलंय ना मग.
अमेडिया कंपनी दिग्विजय पार्थ पवारांची त्यांच्यावर
येस, त्यांची तो भागीदार म्हणून ते आहेत ना दोघ जण त्याच्या, त्यांच्यामध्ये त्याचा रोल आहे ना. आमेडिया कंपनीचं पत्र आहे खरेदी खताला, खरेदी खताला पत्र जोडलेलं आहे, त्याच्यामध्ये पार्थ पवारांची सही आहे आणि दिग्विजय पाटीलची सही आहे, ऑन पेपर आहे ते.
तेजवानीला चक्कर आलती का आतमध्ये?
नाही, आता कसं आहे, कायद्यासमोर सगळे सारखेत ना सर. भारतीय राज्यघटनेने सगळ्यांना समान अधिकार दिलेत ना. मग त्याला एवढी मागच्या वेळेस पण व्हीआयपी ट्रीटमेंट दिली. आमचे जी टी वाले जी माणसं आहेत त्यांनी आम्हाला या बाबतीत भरपूर सहकार्य केले आणि तुमच्या सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य केले.
नाही, पण चक्कर आलती का आतमध्ये? आतमध्ये आर्ग्युमेंट असताना चक्कर आलती
नाही, ते काय माहित नाही, मी पुढे होतो त्या मागं होतो.
ते नाटक वाटलं का तुम्हाला?
माहित नाही.
दिल्ली चक्कर, तुम्ही तिथे होता, आपण होतो, पण
नाटक होतं का ते?
हा
तिथे नाटक होतं का? चक्कर आलंच नाटक केलं ते.
माहित नाही, माहित नाही.
सर, आता आम्ही पुढे आर्ग्युमेंट होतो, मागं ते बसले होते, बाकी मला दिसलं नाही एवढं.
मी त्याबद्दल काय बोलू नाही शकत.
सर हिंदी द्या, सर हिंदी, सर हिंदी.
आज हियरिंग में क्या हुआ?